नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात, त्यामध्ये प्रामुख्यानं मेडिकलची एक प्रवेश प्रक्रिया होती, जी की ज्याचे जवळजवळ M B B S, B D S already clo close झालेला आहे. बी एम एसचे आणि बी एच एम एसचे जवळजवळ पाच राऊंड यापूर्वी लागलेले आहेत. यानंतर अजून पुढे काही राऊंड होणार आहेत. त्या संदर्भामध्ये कट ऑफ कमी झाल्यामुळं नवीन रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि पुढच्या संदर्भामध्ये जे काय डा गाईडलाईन आहे त्या लवकरच उपलब्ध होतील. परंतु अजून एक महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया जी सी ई टी सेल राबवते ती म्हणजे फार्मसी ॲडमिशनच्या संदर्भाने. तर नेमकं फार्मसी ॲडमिशनची प्रक्रिया आता कुठे आहे, नेमकं काय केलं पाहिजे, ज्यांना ऑलरेडी ॲडमिशन मिळालं त्यांनी कुठली पावलं उचलावीत, या संदर्भामध्ये परिपूर्ण माहिती देण्याचं काम आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ फार्मसी ज्यांना करायचं होतं अशा मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये फार्मसीचे दोन राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत. पहिल्या राऊंडमध्ये समजा एखाद्याला ॲडमिशन मिळालेलं असेल तर पहिलं ऑप्शन जर त्याला मिळालं, त्यानं ते कदाचित फायनल केलेलं असेल. जर त्याला पहिलं ऑप्शन सोडून इतर कुठलं ऑप्शन मिळालेलं असेल तर त्यांनी कदाचित बेटरमेंट केलेलं असेल, म्हणजे हे कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये तो बेटरमेंटला गेला. मग सेकंड राऊंडमध्ये जर त्याचं कॉलेज चेंज झालेलं असेल तर त्याने ऑलरेडी बेटरमेंट केलं आहे, म्हणजे सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेज त्याला मिळालं ते त्याच्या हातात आहे. किंवा काही अशी मुलं असू शकतात की ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं नाही परंतु सेकंड राऊंडला मिळालं, परंतु अजून ते थर्ड राऊंडला जाण्यासाठी त्यांनी बेटरमेंट केलेलं होतं. परंतु महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून फार्मसीचा तिसरा राऊंड आणि त्यानंतर होणारा स्पॉट राऊंड या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे अपडेट उपलब्ध नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी व पालकांना हा प्रश्न पडलेला आहे, नेमकं आम्ही काय केलं पाहिजे? तर मला असं सांगायचं आहे, जर तुम्हाला फार्मसीच्या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही तुम्ही बेटरमेंट केलेली आहे, म्हणजे ते कॉलेज तुमच्या हातात आहे, तर ते कॉलेज चालू झालं असेल तर ते कॉलेज तुम्ही जॉईन करा आणि तिसऱ्या राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करू नका. जे कॉलेज तुम्हाला मिळाले ते कॉलेज तुम्ही जॉईन करून तिथे तुमचा स्टडी जो आहे तो सुरू करा. कारण वेळ विषय असा आहे की ऑलरेडी आज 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 आपण सोळा नोव्हेंबरला हा व्हिडिओ करतो आहे. चोवीस ऑक्टोबरला प्रवेश प्रक्रिया थांबलेली होती, म्हणजे जवळजवळ ते सात आठ दिवस आणि हे साधारण सोळा दिवस, म्हणजे गेल्या पंचवीस दिवसापासनं कुठल्याही प्रकारच्या अपडेट्स या फार्मसीच्या पुढच्या ॲडमिशन संदर्भामध्ये उपलब्ध झालेले नाही आहेत आणि यामुळं विना मुलांचा वेळ विनाकारण खर्च होतो आहे, वाया जातो आहे. तर अशा केसमध्ये एकच प्रामाणिक सल्ला सगळ्या विद्यार्थ्यांना असेल, यानंतर राऊंड होईल नाही होईल, कधी होईल, कुठल्याही अपडेट नाही आहे. राऊंड नक्की होईल पण त्याला कदाचित वेळ लागू शकतो. जशी सूचना उपलब्ध झाली त्यानुसार काही नवीन कॉलेजेस महाराष्ट्रात येऊ घातलेले आहेत, त्यामुळे ही प्रवेश प्रक्रिया डिले झालेली आहे.
परंतु ज्यांचा ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी चांगलं कॉलेज मिळालेलं होतं परंतु त्यांनी बेटरमेंट केलेली आहे अजून दुसरं चांगलं कॉलेज घेण्यासाठी, तर मग यात खूप वेळ जातो आहे. तर अशा केसमध्ये तुम्ही जर तुम्हाला अगोदर मिळालेलं कॉलेज त्या कॉलेजचं वर्किंग सुरू झालं असेल तर ते वर्क त्या कॉलेजला तुम्ही जॉईन करा, तुमचा वेळ विनाकारण वाया घालवू नका. जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये परत तुम्ही चॉईस फिलिंग केली, कॉलेज बदललं, तर परत तुम्ही तिसऱ्या राऊंडच्या कॉलेजला जाता येईल तुम्हाला. परंतु विनाकारण आज जे तुम्हाला ऍडमिशन मिळालेलं आहे, जर ते कॉलेज चालू झालेलं असेल, उद्या जर तुम्ही बेटरमेंटमध्ये गेला तर तुमचं कॉलेज अपग्रेड झालं नाही तर विनाकारण तुमचं नुकसान होऊ शकतं. कारण जर हे कॉलेज चालू झालं असेल तर तुमचं तिथं शैक्षणिक लॉस होऊ शकतो. सो जे कॉलेज तुम्हाला आता मिळालेलं आहे त्या कॉलेजचं जर वर्किंग सुरू झालं असेल तर तुम्ही ते कॉलेज जॉईन करा आणि तिसऱ्या राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करू नका. बरं, जर मिळालेलं कॉलेज तुम्हाला नकोच आहे तरीही तुम्ही ते जॉईन करा, तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करा. जर तुमचं कॉलेज तिसऱ्या राऊंडमध्ये बदललं तर मग तुम्ही त्या ठिकाणी रिपोर्ट करा, हे कॉलेज तुम्हाला तुमचं ॲटोमॅटिकली कॅन्सल होतं. परंतु आपल्या हाताशी असलेला वेळ विनाकारण वाया घालवण्यापेक्षा मिळालेल्या कॉलेजमध्ये जर वर्किंग चालू झालं असेल तर ते कॉलेज अटेंड करायला तुम्ही सुरू करा. जसंही या पुढच्या राऊंड संदर्भामध्ये काय अपडेट उपलब्ध होतील, सूचना उपलब्ध होतील, त्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवल्या जातील. तुर्तास फार्मसीचे पुढचे प्रवेश जे आहे त्या संदर्भात कुठली अपडेट नाही आहे. ज्यांना ऑलरेडी ऍडमिशन मिळालेलं आहे, मिळालेल्या कॉलेजला त्यांनी वर्किंग सुरू झालं असेल तर ते कॉलेज जॉईन करून अभ्यासाला सुरुवात करावी असा एक मोलाचा सल्ला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.